लसीकरणाचे विषय आहेत आपण या ढोकाळी गावामध्ये एक मल्टी अशा प्रकारचं सेंटर उभं करतोय त्याचं देखील नारळ ताबडतोब कुठला फोडणार आहे की ज्याच्यामध्ये जिम असेल आरोग्य के केंद्र असेल आणि त्या भागामधल्या सगळ्या लोकांच्याकरता वरती हॉल असेल अशा प्रकारचं ते डिझाईन मीच पाठपुरावा करत होतो आणि त्याचं त्या ठिकाणी आता सुरुवात होते आहे आज त्या निमित्ताने हा जो मालमत्ता विभागाकडे महापालिकेच्या अनेक ज्या वास्तू आहेत त्या वास्तू आईजीच्या जीवावर बायजी उदार वास्तू महापालिकेची आणि त्या वास्तूचे मालक निर्नाया, निर्नाया जे आहेत ते निर्नाळ्या ठिकाणी निरनाळ्या लोक होऊन बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याची एक आठवड्यामध्ये श्वेतपत्रिका मला मिळाली पाहिजे मी सांगितलं आणि त्याची अंमलबजावणी सर्वसामान्य माणसाला त्याचा उपयोग झाला पाहिजे ज्याच्याकडे चावी आहे तो त्याचा मालक झाला तर कसं झालं ती महापालिकेच्या वास्तू आहेत अशा असंख्य वास्तू ठाण्यामध्ये आहेत की ज्याचा ठाणेकरांना लाभ हा झालाच पाहिजे आणि त्याचं देखील पुढच्या काळामध्ये अंमलबजावणी करण्याच्या संबंधी आमचं आयुक्तांना बोलणं झालंय दिव्यांग अशा प्रकारच्या शाळा मतिमंद मुलांच्या शाळा अशा मोठ्या प्रमाणामध्ये अगदी जागृती पालक संस्था जर पंचवीस तीस वर्षापासून आहे तर यांना कुठे ना कुठे निवासी अशा प्रकारचं हॉस्टेल याची गरज आहे आणि त्याचा पाठपुरावा मी करत होतो आणि त्यांनी याच्या संबंधामध्ये दे देखील दखल घेऊन शहर विकास अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत की हे जे रिझर्व भूखंड आहेत त्याचा महापालिका आणि जॉईंट व्हेंचरमधून काय करता येईल ते आपण बघून यांना आपण व्यवस्था करणं हे अतिशय गरजेचं गरजेची झालेली आहे आणि ते देखील या निमित्ताने होणार आहे धर्मवीर नगर नावाचा फार मोठा वसाहत आहे आणि याच्यामध्ये आत्ताच सहा सात आठ बिल्डिंगमध्ये दुरुस्तीची अत्यंत गरज आहे म्हणजे तिथे पावसाचा चार महिने चालू आहे तिथे निर्णय स्लॅब आहे लिप खराब होते अजून त्यांच्या मालकीच्या झालेल्या नाही आहेत रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याकरता देखील वेगळं बजेट कबूल त्यांनी केलेलं आहे आणि त्या संबंधात देखील ते, ते आ, काम जे आहे ते सुरू करणार आहेत असं सर्वसामान्यांच्याकरता आता सफाई कामगार आहेत काही टेम्पररी काम करणारे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत अशा सगळ्या विषयामध्ये या दोन तासाच्या मिटिंगमध्ये आमच्या चर्चा झाल्या अजून एक ठाणे शहरामध्ये करण्यासारखं रंगसंग्रहालय म्हणून त्यांना मी सुचवलं आहे की ज्या माध्यमातून कलर म्युझियम एक ठाण्यामध्ये आपण निर्माण करावं की ठाण्यामध्ये अन्य लोक देखील त्या ठिकाणी येतील तर त्याच्यासंबंधी देखील कला दालन जे आपलं आत्ता आहे कापूरबावडी नाक्यावर आता बंद अवस्थेत आहे त्याचं नूतनीकरण करून त्या ठिकाणी करण्याचा प्रस्ताव जो आहे तो देखील आपण त्यांना दिलेला आहे तर त्याचा देखील पुढच्या काळामध्ये दे, ते त्यांनी मान्य केलंय पण प्रत्यक्षामध्ये ते करण्यासंबंधी शेवटचा एक महत्वाचा विषय की अनेक करोडो रुपये या शहरामध्ये मा निर्णया माध्यमातून येतात परंतु त्याचं योग्य पद्धतीने त्याचं खर्च होत नाही आणि मधल्यामध्ये कपले होतात त्याचं लोकप्रतिनिधींनाही काही दाखवलं जात नाही आणि त्याच्यामुळे मी स्पष्ट सांगितलंय की आता हे जे तलाव आहे त्या तलावाचं सुशोभीकरणाकरता वीस एक कोटी रुपये आलेले आता हे कसं करणार आहेत काय करणार यांना आम्हाला प्रॉवर पॉईंट प्रोजेक्ट दाखवा त्याच्यामध्ये नागरिकांच्याही सूचना असतात परंतु त्याची अतिशय पारदर्शकपणे एवढे पैसे आहेत जनतेचे पैसे आहेत आणि त्याची अंमलबजावणी पारदर्शकपणे होण्याकरता आपण हे करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने देखील त्यांनी ते अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये या तलावाचं सुशोभीकरण पारदर्शक होण्याच्या दृष्टीने माझा कटाक्ष राहणार आहे आणि चौकीदार म्हणून मी त्या ठिकाणी बघणार आहे कारण की पैसे येतात आणि योग्य दिशेने योग्य पद्धतीने ते खर्च होत नाही आणि त्याच्यामुळे त्याचे पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही तर त्यासंबंधी देखील या निमित्ताने आमची सविस्तर चर्चा झाली